आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ग्रँडमास्टर. तर ग्रँडमास्टर सुरेखा, कसा झाला तुमचा प्रवास?
नमस्ते.
मला वाटते आपण मध्ये गॅप करून परत आलेलो आहे ना? हा, तर तुमचा परिचय.
हा, आता नमस्ते मॅडम.
हा.
म्हणजे हा माझा परिचय, मी सौ सुरेखा राजेंद्र साळुंखे, राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर इथून आहे. मॅडम, मी 2000 जून 2024च्या बॅचला मी तुमच्यासोबत आलेली. तुम्ही मला सुरुवातीला विचारलं की रेकीला का जॉईन झालात, काय इंटेन्शन तुमचं? त्यावेळेस मी सांगितलं की मला तुमच्याकडे बघितल्यावरच वाटलं की काहीतरी आहे, म्हणून मी तुमच्याशी जॉईन झाले आणि मला आध्यात्मिक प्रगती करायची होती. व्हिडिओ तुमचे बरेच ऐकले, त्यातनं मला वाटलं की आध्यात्मिककडे जाण्यासाठीचा हा रस्ता योग्य आहे आणि म्हणून मी रेकीला जॉईन झाले. रेकी जॉईन करत असताना हा ग्रँडमास्टरचा प्रवास मला खूप आवडला. मला बराच वेळास नको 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 वाटायचं, घरात लग्न होतं मुलाचं, मुलीची डिलिव्हरी होती, पण मी आले. आता ग्रँडमास्टर मी नऊला जोडले होते, पण तेव्हा कट करून आता मी 13ला जॉईन झाले. मला खूप आवडला हा प्रवास. आता जेव्हा संपायचा आहे ना, तर मला खरंच खूप वाईट वाटायला लागले, कारण यातून शिकण्यासारखं खूप खूप मिळालं. आध्यात्मिक प्रगती झाली, ती होणारच होती, कारण माझा आध्यात्मिक आत्मा आहे, मी स्वतःला ओळखते. पण तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या. पहिला तुमचं एक सेशन मला आवडलं की इतरांचे खांदे बना, तुम्ही शोल्डर बनायला शिका, आणि ते आवडलं मला की आपण नेहमी दुसऱ्याच्या मदतीला, अडचणीला धावून जावं, त्यांना मदत करावी. हे सेशन मला या ग्रँडमास्टरच्या सेशनमध्ये खूप भावून गेलं हे सेशन मला. सोबतच वटवृक्षाची सुद्धा तुम्ही जी कल्पना मांडली ते अतिशय सुंदर होती मॅडम, की वटवृक्ष जसा सगळ्यांना सावली देतो त्याप्रमाणे आपण सुद्धा इतरांच्या थोडक्यात मदतीलाच म्हणा, मदतीला किंवा आपल्या आधाराने कुणीतरी राहावं वगैरे, अशा पद्धतीनं ते सेशन पण खूप आवडलं. वटवृक्षाची जशी मुळं खोलवर जातात त्याप्रमाणे आपण सुद्धा असं विस्तारित झालं पाहिजे, जेणेकरून कितीही मोठ्या मोठ्या अडीअडचणी आल्या तरी आपण त्यातून व्यवस्थित बाहेर पडलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही रिव्हर्स जर्नीमध्ये एक पॉईंट सांगितला की तुम्ही असं बना की तुम्ही तिथं नसल्यानंतर तुमची पोकळी जाणवली पाहिजे दुसऱ्याला, असं अपडेट राहा, सोबत नवीन पिढीसोबत चालायला शिका, त्यांच्यामध्ये मिक्स व्हा. ह्या गोष्टी इतर ठिकाणी हे ज्ञान आहे, पण हे विशेष ज्ञान फक्त या ग्रँडमास्टरच्या सेशनमध्ये आणि तुमच्याकडून मिळालं. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
रिव्हर्स जर्नी म्हणाल तर माझी 15 वर्षानं मी बॅकला गेले, पॉवरफुल झाले, एकदम पॉवरफुल पॉवरफुल. एकदा पहाटे 4:45ला उठल्यापासून रात्री आपलं सेशन संपायपर्यंत मी कधीच थकलेली नसते. आणि याचा फायदा मला मी जी पतसंस्था चालवते त्यासाठी झाला. म्हणजे एक मला वेळेचं नियोजन कळलं. जसं तुम्ही एक वार्षिक प्लॅन दिला, तो प्लॅन मी माझ्या संस्थेमध्ये वापरायचं ठरवलं मॅडम. त्यामुळं सगळ्यांनीच म्हणजे माझे जे चालवणारे लोक वगैरे आहेत त्या सगळ्यांना तो प्लॅन खूप आवडला. म्हणजे तुम्ही माझ्यापुरता न ठेवता तो सगळ्यांना तो प्लॅन दाखवला, सगळ्यांना तो खूप आवडला. आणि काल तुम्ही ते आईस्क्रीमचं उदाहरण द्यायला काय आवडलं वगैरे जे विचारलं, तर तसंच मला सुद्धा नाही का कधी कधी याच्या अगोदर वाटायचं की ही गोष्ट आपल्या मनासारखी नाही, पण ते कालचं वाक्य मी मनामध्ये ठासून भरलं की I choose my family because I choose my family.
खूप छान.
आता जे आहे ते रिलॅक्समध्ये करत राहायचं, नो पर्याय, तर ते शांततेत घ्यायचं. जे अगोदर चिडचिड व्हायची ती कंप्लीट बंद करायचं ठरवून टाकलं. तुमची वाक्य सतत नेहमी आयुष्य जगत असताना तुमची वाक्य माझ्यासोबत राहतील आणि म्हणून तुम्ही माझ्या प्रथम गुरु आहात. तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या प्रत्येकामध्ये ते गुरुतत्व आहे. तुम्ही मला गुरु म्हणता, तुमच्याकडून सुद्धा प्रत्येकाकडून मला भरपूर काहीतरी शिकायला मिळालं. प्रत्येक जण गुरु ओम, गुरु ओम, आपण गुरु ओम शिकला आहे. आपण प्रत्येक जण एकमेकांचे गुरु आहोत.
नाही, आपली शिकवण्याची जी हातोटी आहे मॅडम, सगळ्यांच्या अगदी इथं टच व्हायची जी तुमची पद्धत आहे बोलण्याची, दोन शब्दामध्ये एवढं मोठं जे विस्तारित ज्ञान देता तुम्ही, ते खूप वाखाणण्याजोगं आहे. ते आता कळतं, डीप नॉलेज हे आता कळतं, पण थर्ड डिग्रीपर्यंत नाही कळलं मॅडम. पण खरंच हे आणि का करायचं ग्रँडमास्टर हे आता कळलं मला. कळलं भरपूर, खूप छान आहे.
केल्यानंतर. <laughs>
अगोदर वाटायचं की ती तेवढी फीस, ही एवढी फीस काय असणार आहे त्याच्यामध्ये, पण खरंच इथं फीसचा विषयच नाही, नगण्य. अतिशय स्वतःचा विकास, कुटुंबाचा विकास भरपूर, आणि नेहमी लोकांना ब्लेसिंग द्यावं हे एक आणखीन तुमच्याकडनं शिकले, दाता व्हावं हे तुमच्याकडनं शिकले. आपल्या उत्पन्नातला थोडा न थोडी रक्कम आपण इतरांना देत राहावी, दिल्याने भरभराट होती, हे वाक्य सतत सतत माझ्याजवळ ठासून भरलेली राहतील आणि त्यामुळं पावलं पावली क्षणाक्षणाला आयुष्यामध्ये तुमची आठवण राहील madam. Thank you, thank you, thank you, thank you त्या ब्रह्मांडाचे की तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये दिलं. आणि ही साथ अशी तुम्ही, मी कधी कॉल केला तर तुम्ही माझा कॉल घ्यावा ही माझी अपेक्षा. Thank you.
किती तो कृतज्ञतेचा भाव, रुलाओगे क्या? <laughs> खूप सुंदर, खूप छान सुरेखाताई. खरं तर सुरेखाताईचा प्रवास थर्ड डिग्री पर्यंत झाला. मग आणि थर्ड डिग्री पर्यंत सुरेखाताईंनी खूप सुंदर रिझल्ट घेतले होते. अगदी 15 दिवसामध्ये मोठे किडनी स्टोन त्यांचे
स्टोन
मेडिटेशननी पूर्ण किती एमएमचा होता सुरेखाताई?
7 7 ते 7 काय म्हणते, हा 7 mm.
7 एमएमचा. ते त्यांचे किडनी स्टोन एकदम पडून गेले होते, म्हणजे ऑपरेशनची गरज नाही पडली.
सेकंड डिग्रीला होते मॅडम मी तेव्हा, सेकंड डिग्रीला होते. मुलाचं लग्न, मुलीची डिलिव्हरी, मुलीला मुलगीच पाहिजे होती, त्यासाठी दिलेल्या ब्लेसिंग. एक मिनिट ये ना ऐश्वर्या. ऐश्वर्याला बघा मॅडम तुम्ही, मी सतत ऐश्वर्याबद्दल बोलते.
आत्मा नमस्ते मॅडम.
<laughs> आत्मा नमस्ते.
हिला करायचंय पूर्ण.
आत्मा नमस्ते.
बरं पिल्लू.
तिला नारायण.
हा, हिला घ्यायचंय आपल्या प्रवासामध्ये, हिला पुढे घ्यायचंय. फक्त मुलगी छोटीशी आहे म्हणून
नक्कीच. तर आणि सुरेखाताईंनी जे जे ज्या ज्या विश केल्या त्या त्या सगळ्या पूर्ण झाल्या. सासूबाई व्हायचं होतं, सासूबाई झाल्या परत.
कम्प्लीट अगदी परिपूर्ण झालं. आणि आपल्या आपल्या आशीर्वादाचा आणखीन एक हा, मी सारखी ब्लेसिंग करायची मॅडम.
नारायणीला टीचर दाखव.
हा मुलगा ऐश्वर्याला, ही नारायण, हिचं नाव नारायणी आहे आणि ही ऐश्वर्याला ही मुलगी झाली, हिच्यासाठी मी तुम्हाला बोलायची, सारखी फोन करायची.
हां. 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 नक्कीच, नक्कीच. हां, हां.
हा,
<chuckles> हं.
thank you, thank you.
baby गर्लच पाहिजे.
हे तुमच्या सहवासात आल्यामुळं, तुमच्या सहवासामध्ये आल्यामुळं ह्या मिळालेल्या मला गोष्टी आहेत आणि त्या माझ्या आयुष्याला परिपूर्ण करून गेलेल्या आहेत.
<chuckles>
आता thank you, thank you, thank you.
<chuckles> ही ब्रह्मांडाची कृपा आहे सुरेखाताई. मी माध्यम झाली, मी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कुठेतरी माध्यम झाले. तुमच्या ब्लेसिंग्स कामी आल्या, तुमचे मुलं ते घ्यायला कामी होते. आणि कुठेतरी घरी सगळ्या गोष्टी असतात, पण आपल्या घराला साजेशी व्यक्ती आपल्या घरामध्ये यावी यासाठी पण भाग्य लागतं. तसं ती सूनबाई मिळाली. खूप कृतज्ञ आहे त्या सगळ्या गोष्टींसाठी.
सुनबाई पण ते आता मी सगळ्यात परिपूर्ण, अगदी परिपूर्ण कुटुंब झालं माझं.
एक ग्रँडमास्टर. येस, एक ग्रँडमास्टरच असा असतो की तो आपल्या सुनेवर सुद्धा मुलीसारखं प्रेम करू शकतो. तशी ती सुद्धा भाग्यवान की तिला तुमच्यासारखी एक ऊर्जावान सासू मिळाली. हो की नाही?
हो हो.
हां. त्या
तिला पण दाखवलं असतं, पण मॅडम ती करमाळ्याला, मी कोल्हापूरला.
योगायोग. <chuckles> आज तुम्ही मुलीकडे आहात.
योगा.
तर बघा, ही ब्रह्मांडीय ऊर्जा अशी आयुष्य बदलवून टाकते. एक मध्ये गॅप पडला हरकत नाही, कारण काही महत्त्वाचे कामं करायचे होते. त्यामुळेच खरं तर त्यांनी 9ला ऍडमिशन घेतलं, पण काही कारणास्तव जमायचंच नाही, मागे थांबावं लागलं. ऊर्जेने पुन्हा खेचून घेतलं. हा प्रवास एक वेळ सुरू झाला की आध्यात्मिक प्रवास थांबू द्यायचा नसतो. आपलं मेडिटेशन करायचं आणि छान आपल्याला जे जे हवं ते मिळवायचं. कोणतं मेडिटेशन तुम्हाला आवडते?
मेडिटेशन तर मॅडम मला ते वटवृक्षाचंच मेडिटेशन आवडतं. मी सतत करते ते ग्रँडमास्टरचं वटवृक्षाचं.
वटवृक्ष. खूप सुंदर.
हो, आवडतं ना.
आणि नक्कीच तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये अगदी वटवृक्षासारखे व्हा. अनेक एक तुमची पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचा, अनेक लोकांच्या कामामध्ये तो पैसा येऊ देत. आणि नक्कीच आहे, प्रत्येक गोष्टीमधून आपण देतो तिथून आपल्याला मिळतही राहतं, जेवढं देतो तेवढं अधिक अधिक.
मॅडम, लोक मी रेकीला जॉईन झाले तेव्हापासून चेक देताना माझ्या हातात चेक दिला की मी त्यांना असं ब्लेसिंग देते की दिलेले पैसे ते मला योग्य कामाला लागतील, त्यातून तुमची भरभराट होईल आणि व्याजासह संस्थेला पैसे रिटर्न येतील. आणि अगदी तसं 100रात एखादी केस गॉन जातील, अगदी तसं होतं मॅडम, अगदी तसं. म्हणजे NP आमचा 0% व्हायला म्हटलं तरी चालेल.
ये होई ना बात.
हां हां.
<laughs>
मी ना हे सगळं माझ्या परिवारामध्ये पण वापरली ही सूत्र सगळी आणि संस्थेमध्ये पण वापरली.
हां. खूप सुंदर. ऊर्जेचा उपयोग व्यवसायामध्ये सुद्धा करा आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा करा. हे एक जिवंत उदाहरण. आणि ना पतसंस्था चालवणे म्हणजे असं म्हटलं जातं की ते काटेरी मुकुट आहे. आता ते काटेरी मुकुट नाही राहिलं.
नाही राहणार मॅडम, नाही.
आहे ना? खूप सुंदर.
तुम्ही बोलल्याप्रमाणे तुम्ही जसे थॉट कराल तसं क्रिएट होतं सगळं पुढं. आणि मग मी माझे थॉट बदलायला चालू केलं.
खूप सुंदर. खूप छान.
तुम्ही अशाच सतत मला तुम्ही सल्ला देत चला, आमचं मार्गदीपक बना, मार्गदर्शक बना, आम्ही आहेत काय. Thank you.
<laughs> खूप छान, खूप छान. कोणाला काही प्रश्न विचारायचा आहे सुरेखाताईंना?
मॅडम, आणखीन एक तुम्हाला, मी तुम्हाला म्हटले होते मला हे ब्रॉसलेट घेण्यासाठी की मी बोलू शकत नाही, मला खूप येतं बोलायला पण मी स्पष्टीकरण देऊ शकत नाही, पण मी आता इझी दिलं. तर आत्ता जे आपलं मेडिटेशन झालं ना बिझनेस हिलिंग, तिथं तेव्हा मी स्वतःला असं फील केलं की मी खूप सुंदर मुलाखत दिली मॅडमला. आणि बघा मला माझ्या दृष्टीने वाटते की मी 100% दिली.
येस, मला जे बोलायचं होतं ते मी बोलू शकते, मी व्यक्त होऊ शकते.
बोलू शकले. हो.
हां, नेहमी सुरेखाताईंचा एक असायचं की माझ्या मनामध्ये खूप काही असते, मला इतरांनाही खूप काही छान गोष्टी सांगायच्या असतात, पण मला व्यक्त होता येत नाही. मला इतरांपर्यंत माझ्या भावना प्रॉपरली पोहोचवता येत नाही.
तेवढ्यासाठीच घेतलं होतं हे मॅडम मी तुमच्याकडे.
आणि ब्रेसलेटही असू देत, नक्कीच क्रिस्टलही असू देत, आणि आता ग्रँडमास्टरची एनर्जी सुद्धा वाढली आहे.
आणि त्याचा इफेक्ट आहे तो.
विशुद्ध चक्र जेव्हा ऍक्टिव्ह होतं तेव्हा आपण सहजपणे सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि ती रिव्हर्स जर्नी आहे ना सुरेखाताई, तुमच्या चेहऱ्यावरून आहे ना, तुमच्या दिसण्यावरून अगदी अगदी जर का आपण मागच्या वर्षीच्या सुरेखाताई पाहिल्या आणि आत्ताच्या तुम्ही पाहिल्या तर एखादं जण सहजतेने म्हणेल, का गं तू छोटी कशी काय होत आहे, असं तुम्हाला सहज कोणीतरी म्हणेल. <laughs> आहे ना?
खूप सुंदर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you, thank you, thank you, thank you madam.
सुलभाताई काहीतरी विचारतात. सुलभाताईकडून आलेला प्रश्न मात्र स्पेशल असतो हा.
हो. अभ्यासू आहेत सुलभाताई, पाहतोय ना आपण तर.
अभ्यासू आहे.
आत्मा नमस्ते मॅडम. मॅडम, तुम्ही बोलला आध्यात्मिक प्रगती झाली माझी अध्यात्म, ते थोडंसं कशा आध्यात्मिक प्रगती काय झाली ते जरा थोडक्यात सांगू शकता?
हा, मलाच बोलताय ना, तर मला थोडीशी देवाची आवड होती. देवाची पूजा वगैरे करताना सुद्धा मला नाही का, आता मॅडमची म्हणतात ना ट्रान्समध्ये जायचं, तसं मी पूजा करून देवाला हात जोडले ना तर मी स्वतःला प्रत्यक्ष देवाजवळ अनुभवायची, तेव्हा अनुभवायची, पण आता मी प्रत्यक्ष जाती देवाजवळ, अगदी प्रत्यक्ष इथं बसून मी शेगावची यात्रा अगदी प्रत्यक्ष जणू मी तिथं आहे. हे केवळ ह्या मेडिटेशनमुळे झालं मॅडम. अगोदर पण मी करायचीच, माझं पहिलाच आध्यात्मिक आत्मा आहे, मी शुद्ध शाकाहारी आहे तीच आहे, पण याच्यामुळं मला मी सगळ्या गोष्टी सहज सहज करू शकते, म्हणजे अध्यात्मातलं म्हणाल तर, किंवा कुठली स्तोत्र वगैरे पठण एक नाही तर दोनदा, ते परत पाठच होऊन जातं मला सगळं. ही प्रगती म्हणजे मी याला आध्यात्मिक समजते.
हां, हां, हां.
याचा वेगळा आणखी दुसरं काय असेल तर सांगू शकत नाही. एकदा किंवा दोनदा वाचायचं मी, ते मुखोद्गत होऊन जातं, ते पॉवर वाढली मला.
हां.
आणि आत्ता तुम्ही म्हणलात तर मॅडम ज्या कार्यक्रम ज्या हॉलवर घेणार आहेत त्या हॉलमध्ये मी ते एका चेअरवर बसून तिथला कार्यक्रम सुद्धा आत्ताच एन्जॉय करायला लागले.
नक्की.
ही पॉवर माझ्यामध्ये वाढली. पण म्हणजे माझ्या दृष्टीने ही आध्यात्मिकच म्हणते मी प्रगती.
<laughs> हां. सूक्ष्म शरीराचा प्रवास, एस्ट्रल ट्रॅव्हलिंग आपण म्हणतो, ह्या गोष्टी खूप छान प्रकारे हळूहळू आपण आपलं सूक्ष्म शरीराने हवं तेथे ज्या त्या बोलत आहेत ताई, की मी सूक्ष्म शरीराने शेगावला आहे, माझं सूक्ष्म शरीर प्रोग्राम मध्ये आहे, सगळ्या गोष्टी अनुभवते. आणि कित्येक जण असाही अनुभव घेतील की शेगावचा प्रोग्राम मध्ये तेथे अनुभवत असताना ते अगोदर म्हणतील की हो, सेम सेम मी अशीच चालत गेली होती, सेम मी असं शील्ड घेतलं होतं, हे कसं काय, हे माझ्यासोबत पुन्हा होत आहे. कारण तुम्ही लोक आता त्या एनर्जी सोबत कनेक्ट होत आहे, तर तुम्ही त्या गोष्टी अनुभवता आहात. इव्हन तुम्ही शेगावच्या रस्त्याने आलात तरी तुम्ही म्हणसाल की तुम्ही आता नाही आलेले ना, हा, जे आलेले नाही आहेत अगोदर पहिल्यांदा येत आहेत ते पण म्हणणार की मॅम खरंच आम्ही असं वाटलं की आलं आहे हे, कारण त्या एनर्जी सोबत आपण आता कनेक्ट होत आहे खूप सुंदर प्रकारे.
आपण याच्या आधी कधीतरी आलेलो आहे.
असेच आनंदी राहा, असेच छान प्रगती करा, सोलचा विकास करा, तुमच्या माध्यमातून अनेकांपर्यंत ऊर्जा पोहोचवा.
आणि अनेक काय म्हणूया आपण, फक्त आनंदी आनंद आहे ना, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद. हो.
शारीरिक, मानसिक, आर्थिक, बौद्धिक सर्वांगीण विकास करा. रिलेशन छान होऊ देत सगळ्यांचे. जो जे वांछील तो ते लावू दे. एका ग्रँडमास्टरच्या सान्निध्यात येणारे सर्व लोक अगदी सहजतेने ऊर्जावान होत असतात. तुम्ही जे बोलणार तेच होणार, मात्र ते बोलत राहा जे तुम्हाला हवं आहे. खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank thank you, thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते.